जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S KUMAR. आज आपण कपाशीवर कोणती फवारणी घ्यायला पाहिजे? शेतकरी बंधूंनो, कपाशी लागवड करून आता शंभर दिवसाच्या प्लस दिवस झालेले आहे. शेतकरी बंधूंनो, नव्वद दिवसानंतर कपाशीमध्ये जो बीटी बिसिलस थुरिंजिएन्सिस जीन टाकलेला आहे तो कालांतरानं प्रतिकार क्षमता त्याची कमी होत चालते. शेतकरी बंधूंनो, अशा वेळेस तुम्हाला कपाशीवर बोंडअळी असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, मावा तुडतुडे असेल, कोळी असेल, सर्व प्रकारच्या किडींच्या नियंत्रणासाठी व्यवस्थित कॉम्बिनेशन घ्यायचं असतं. त्यासाठी योग्य प्रकारचं कॉम्बिनेशन मी आज आपल्यासमोर घेऊन आलो आहे. शेतकरी बंधूंनो, हे सुमोटोमो कंपनीचं मेशी, याच्यामध्ये प्रोफेनोफास पन्नास टक्के आणि फेनप्रोपॅथ्रिन याच्यामध्ये पाच टक्के, म्हणजे याच्यामध्ये एक ऑर्गनोफॉस्फरस ग्रुपचं तर दुसरं सिंथेटिक पॅराथिओन ग्रुपचं, असं दोन औषधीचं कॉम्बिनेशन आहे. सोबत तुम्हाला रॉनफेन हे बेस्ट ॲग्रोचं, याच्यामध्ये पायरेक्झ फेन हा एक कंटेन आहे. त्याच्या त्याच्यासोबत तुम्हाला डाय डायनोथुफिरॉन हा तुम्हाला निओनिकोटिनाइड ग्रुपचा कंटेन आहे आणि शिवाय डाय डायनोथुफिरॉन हा ग्रुप फोरमधला तुम्हाला पांढरे माशी आणि कोळीच्या नियंत्रणासाठी असलेलं कॉम्बिनेशन आहे. या सर्व प्रकारच्या दोन्ही औषधीमध्ये वेगवेगळ्या ग्रुपच्या औषधी असल्यामुळं आणि ई सी आणि एस सी फॉर्म्युलेशनमध्ये असल्यामुळं घेण्यात कसलीही अडचण नाही, हे द्रावण फुटणार नाही. सोबत तुम्हाला जी एस पी कंपनीचं ट्रायसायक्लानोझोल आणि टॅबिकोनाझोल हे कपाशीवरील जे वदाड वगैरे पडतं, दव म्हणतो आपण त्याला, त्यापासून जी बुरशी येते त्यासाठी पानावरील टिपके असेल, भुरी असेल किंवा फळसड असेल याच्या नियंत्रणासाठी एकदम तिन्हीचं व्यवस्थित कॉम्बिनेशन आहे. हे औषध कसल्याही प्रकारचं फुटणार नाही, कारण कारण की तिन्ही तीन वेगवेगळ्या ग्रुपचे आहे. सोबत तुम्हाला जर कपाशीची वाढ रोखायची असेल तर तुम्ही घरडा कंपनीचा चमत्कार घेऊ शकता. जर तुम्हाला वाढ जर रोखायची नसेल आणि फुल पातेगळसाठी तुम्हाला औषध हवे असेल तर ट्रॉपिकल कंपनीचा फंटाम गोल्ड हे औषध तुम्ही याच्यामध्ये कॉम्बिनेशन घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हे कपाशीवरील कॉम्बिनेशन कसं वाटलं तुम्ही आम्हाला फोन करून विचारू शकता किंवा लाईक करून कमेंट करून आम्हा तुम्ही आम्हाला विचारू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा. Thank you.